डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळलीच कशासाठी हो? तुम्ही आम्हाला इथल्या जाती वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेमध्ये जर तुम्ही शूद्र ठरवणार असाल, वाईट वागणूक देणार असाल, तर तुमची तसली मनुस्मृती आम्हाला काहीच कामाची नाही. जाळून टाकली बाबासाहेबांनी आणि संविधान आणलं. ती ताकद त्या संविधानातच आहे, त्या बाबासाहेबांच्या विचारांमध्ये. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं अभिवादन करत असताना एक गोष्ट सांगितली पाहिजे की बाबासाहेब तुम्हाला आयुष्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत कधीही विसरणार नाही. हीच खरी श्रद्धांजली असेल, हेच खरं अभिवादन असेल. तर फुले शाहू आंबेडकर चळवळ मला फारशी कळाली नसती आणि ज्यावेळेस मला कळली असती त्यावेळेस वेळ निघून गेली असती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचाराचं वादळ. खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर इथल्या बहुजनांचं काय झालं असतं? तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे सोनेरी क्षण जर कुणी आणले असतील, त्याग, समर्पण, संघर्ष या सगळ्या गोष्टी आयुष्यभर ज्यांच्या संघर्षाशी जोडलेल्या होत्या, तुमच्या जगण्याला मूलभूत हक्क अधिकार कुणी दिले, तुमच्या जगण्याला किंमत कुणामुळे मिळाली? आज समाजात जी ओळख आहे, आज तुम्ही जे बोलू शकता, सांगू शकता, मांडू शकता, काहीही करू शकता, तुम्ही गुलामीत नाही तर तुम्ही स्वातंत्र्यात जगताय. तुम्ही बोलणाऱ्या, तुम्ही राहणाऱ्या, जगणाऱ्या, करणाऱ्या कुठल्याही गोष्टीशी तुम्ही एकरूप होऊ शकता. आज तुम्ही तुमच्या एका गोष्टीमुळं या देशाचा प्रधानमंत्री सुद्धा ठरू शकतो. तुम्ही देश घडवण्यामध्ये तुमचं योगदान देऊ शकता. ही ताकद कुणामुळं आहे तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती तर केलीच, पण समाजाची सुद्धा प्रगती केली. दीन, दलित, आदिवासी, गोरगरीब, मराठा बहुजन समाजाच्या आयुष्यामध्ये कुठलाही व्यक्ती असू द्या, तो प्रथमता आणि अंतिम हा माणूस जसा आहे तसा तो भारतीय सुद्धा आहे. ही अंतिम ओळख डॉक्टर आंबेडकरांनी दिली. आयुष्यात काहीही होऊ द्या, तुम्ही कितीही मोठे व्हा, तुम्ही कुठल्याही उच्च पदावर पोचा, तुम्ही शिकले सवरलेले असू द्या किंवा अडाणी असू द्या, बाबासाहेबांमुळं तुमच्या आयुष्याला किंमत मिळाली. बाबासाहेबांना कधी विसरू नका. तुम्ही ज्या क्षणाला बाबासाहेबांना विसराल, तुम्ही ज्या क्षणाला बाबासाहेबांना ते त्या जातीचे होते, मग हे ह्या जातीचे आहेत, तुम्ही महापुरुषांच्या जातीमध्ये ज्यावेळेस त्यांना विभागून टाकण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेस तुमचे विचार संपलेले असतील. तुमचे कारण तुम्ही संकुचित मानसिकतेचे आहात. हे सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. बाबासाहेबांनी काय केलं? कुठल्याही समाजाचा माणूस असू द्या, भारतीय संविधानामध्ये त्याच्या प्रतिनिधित्वाची त्यांनी सोय करून ठेवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा, त्यांच्या कारभाराचा आणि एकूण शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जगण्यावर सुद्धा होता. रायगडापासून महाड दिसतं आणि महाडमधून रायगड कळतो, इतकं नातं मोठं आहे. जय शिवराय लिहायचे बाबासाहेब ज्यावेळेस पत्र लिहायचे असे सांगतात. संविधानाच्या प्रत्येक कलमामध्ये सुद्धा रयतेला घालून दिलेलं संरक्षणाचं शिवाजी महाराजांचं जे सुरक्षा कवच आहे तेच बाबासाहेबांनी इथं दिलं. एक भारताचं संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगभर फिरले, त्यांची सगळी संपूर्ण टीम फिरली. पण ज्यावेळेस संविधान निर्माण झालं त्यावेळेस बाबासाहेबांनी या देशाला फार मोठी एक नीतिमूल्य जगण्याची किंवा जो व्यक्ती तुम्हाला आम्हाला प्रतिनिधित्व देतो, 1947 ला देश स्वतंत्र झाला, परंतु आज 2025 मध्ये किंवा इथून पुढची जोपर्यंत सूर्य चंद्र आहे आणि या पृथ्वीवर माणसं आहेत तोपर्यंत हे संविधान तसंच राहणार आहे. फक्त ते वाचवण्याची तुमची आमची गरज आहे, कारण संविधानाच्या मुळावर सुद्धा लोक उठलेली आहेत, पण ते बाबासाहेबांच्या विचारांना चॅलेंज नाही करू शकत. तुम्हाला आम्हाला जे प्रतिनिधित्व दिलंय, तुम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचा, मांडण्याचा, जगण्याचा, सगळं मिळवण्याचा जो हक्क अधिकार दिलेला आहे तो बाबासाहेब साधे असामी नाही. आणि कुठलाही महापुरुष असू द्या, जातीपेक्षा तो त्यांच्या विचारांनी श्रेष्ठ ठरला गेला. समाजासाठी किंवा समाजाभिमुख त्यांचं जे काम आहे ते इथल्या मातीशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी निगडीत आहे. बाबासाहेब कळायला वेळ लागेल, पण ज्यावेळेस तुम्हाला बाबासाहेब समजतील त्यावेळेस तुम्हाला वेळ लागेल का तुम्ही त्यांच्या विचारांनी भारावून जाल. आम्ही पुस्तकं वाचत नाही, आम्ही महापुरुष समजून घ्यायला तयार नाही, आम्ही जातीत अडकलोय, आम्ही धर्मात अडकलोय, आम्ही विचारांमध्ये अडकलोय. पक्ष संघटना आणि इतर गोष्टीचं तर बोलूच नका. आणि ज्यांना विचारधारा नाही त्यांना कुठलाही महापुरुष कळणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान, महात्मा ज्योतिराव फुलेंचं तत्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महान तत्वज्ञान, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं तत्वज्ञान, राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांचं तत्वज्ञान ज्यांना कळू शकलं, ज्यांना कळालं, त्याच जगाच्या पाठीवर यश मिळू शकतात किंवा आपली विचारधारा सक्षमपणे मांडू शकतात किंवा त्यांच्या विचारानं तरी आयुष्य जगू शकतात. बस, काय पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या किंवा Mahaparinirvan Din असू द्या, गावागावातले, राज्यातले, देशभरातली, जगभर जरी लोक कुठं विखुरली असली तरी त्या महामानवाला नतमस्तक होण्यासाठी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांच्या जवळ जाऊन तिथं नतमस्तक होतात. काय प्रेरणा आहे! हृदयात पाहिजे, हृदयात, मनात, डोक्यावर नाही, डोक्यात पाहिजे. तसं असेल तरच ते टिकू शकतं, अन्यथा नाही. सगळ्यात चळवळीचं विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान आणि त्यांची चळवळ आहे. फक्त ती समजून घेतली पाहिजे. कारण माझ्यासारख्या परिवर्तनवादी चळवळीत आलेल्या एक विद्यार्थी दशेतल्या कार्यकर्त्याला त्यावेळेस युगपुरुष माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब जर आले नसते, संभाजी ब्रिगेड आली नसती, तर फुले शाहू आंबेडकर चळवळ मला फारशी कळाली नसती आणि ज्यावेळेस मला कळली असती त्यावेळेस वेळ निघून गेली असती. कारण म्हातारं झाल्यानंतर काय तुम्ही त्या विचारधारेचं करणार आहे? एखाद्या वयस्कर माणसांनी 100 पुस्तकं वाचली, काय क्रांती करणार आहेत? पण तेच पुस्तकं तरुणांनी वाचली तर जगभर क्रांती करू शकतील. हा फरक आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिला तर पूर्वी कसं असायचं, त्या त्या पुरतं मर्यादित असायचं. ठेवलं कुणी? आमच्या डोक्यामध्ये अनिष्ट रूढी परंपरा किंवा अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी किंवा विखारी जातीवादी विष पेरायचं काम कुणी केलं? ज्या मंडळींनी केलं त्या सगळ्या अविचारी गोष्टींना मुठमाती देण्याचं काम आपल्या सगळ्या महापुरुषांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळलीच कशासाठी हो? तुम्ही आम्हाला इथल्या जाती वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेमध्ये जर तुम्ही शूद्र ठरवणार असाल, वाईट वागणूक देणार असाल, तर तुमची तसली मनुस्मृती आम्हाला काहीच कामाची नाही. जाळून टाकली बाबासाहेबांनी आणि संविधानानं.
ती ताकद त्या संविधानातच आहे, त्या बाबासाहेबांच्या विचारांमध्ये. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं अभिवादन करत असताना एक गोष्ट सांगितली पाहिजे की बाबासाहेब तुम्हाला आयुष्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत कधीही विसरणार नाही, हीच खरी श्रद्धांजली असेल, हेच खरं अभिवादन असेल आणि आयुष्यभर तुमच्या विचारांनी काम करेल. त्याशिवाय बाबासाहेब समजू शकणार नाही. सगळ्या महापुरुषांची विचारधारा आपल्यासाठी श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलो. बाकी बाबासाहेबांना मनपूर्वक अभिवादन. जय भीम, जय शिवराय.